पुष्पगुच्छ देऊन सर स्वागत करतायत. त्यानंतर मॅडम त्यानंतर आपल्या बालकल्याण समितीच्या अध्यक्षा ढाकणे मॅडम यांचंही स्वागत आहे. आणि आपल्या सी एस एच्या कोऑर्डिनेटर तुमची लाडकी मोहिनी दिदी, मोहिनी मॅडम यांचं स्वागत सुभाष सर करतायत. आणि आपल्या संस्थेच्या माननीय अधीक्षिका यांचे स्वागत आहे.
नाही, ताईंच्या
तळवलकर मॅडम यांचं पण मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी दोन शब्द बोलावं.
पहिले तुम्ही.
नमस्कार, गुड इव्हनिंग. कशा आहात सगळ्या? आता जेवायची वेळ आहे ना? किती वाजता? सातला? आठला, म्हणजे अजून अर्धा तास आहे. मग किती वेळ बोलू मी सांगा? किती वेळ बोलू? दहा मिनिट बस बस ना? हां, ऐकायचंय? तर व्यासपीठावरच्या आज ज्यांच्यासाठी आपण इथं जमलेलो आहोत ती आपली सगळ्यांची दिवंगत बहीण आपली अश्विनी. आपण वाढदिवस तर सगळ्यांचे साजरे करतो, पण आज हा वेगळा वाढदिवस करतोय. जिवंतपणे आपण साजरे करतो, पण आज मृत्यूनंतर वाढदिवस साजरा जिचा करतोय ती अश्विनी, आणि तिचा वाढदिवस साजरा करतोय कोण करतोय तर तिचा लाडका भाऊ, म्हणजे आपल्यासोबत आहे ते ॲडव्होकेट तुषार शिवशरण दादा. इथं उपस्थित असलेले ओझा सर, माझ्या मैत्रीण बालकल्याण समितीच्या अध्यक्षा ढाकणे मॅडम, अश्विनीच्या मम्मी आपल्या आश्रमाच्या तळवलकर मॅडम, इथं उपस्थित असलेल्या स्मिता मॅडम, ह्या सगळ्या मॅडम आणि माझ्या सगळ्या मुलींनो, बाळांनो, तुम्ही माझ्या मुलीच आहात ना छोट्या? तर आज जिवंतपणे आपण आज इथं वाढदिवस साजरा करत असताना जो फिलिंग असतं तेच फिलिंग आपण आज दिवंगत अश्विनीचा वाढदिवस साजरा करताना ठेवायचा आहे. कारण तिच्या आई आणि दादाला आपण आनंद द्यायचा आहे आणि तुमच्या आमच्या रूपात ते सगळे तिला बघतायत, आणि म्हणून हा आज आपण केक कापून तिच्या आठवणींना आपण उजाळा द्यायचा आहे. कसं असतं बघा, We don't know what is going to happen in next moment. म्हणजे काय, तर पुढचा क्षण कसा असेल आपल्याला माहिती नसतं. त्यामुळं ती डिलिव्हरी व्हायच्या वेळी डिलिव्हरी झाली आणि तिच्या बाळासकट देवानं तिला घरी, देवाच्या घरी घेऊन गेलं. मग काय त्या यातना माऊलीला झाल्या असतील, काय ह्या दादाला यातना झाल्या असतील, पण तरी सुद्धा ते आनंदानं आपल्यामध्ये त्यांची बहीण अश्विनीला पाहतायत. त्यामुळे आपण पॉझिटिव्हच बोलायचं. जे झालं ते झालं, गेली ती गेली, पण तिच्या आठवणी चिरंतन राहतील, आपल्या रूपानं राहतील. आणि म्हणून आनंदानंच आपण ह्या अश्विनीचा आज तिच्या मृत्यूनंतरचा आजचा वाढदिवस आपण साजरा करतोय. अजून तिला वर्ष नाही झालेलं, पाच नोव्हेंबरला तिला वर्ष होणार आहे. मला जेव्हा तुषार दादा म्हटले की तुम्ही प्रमुख पाहुणा म्हणून यायचं आहे कार्यक्रमाला, क्षणभर हे सगळं ऐकल्यानंतर मन थोडंसं विचलित झालं. शेवटी कसं आहे, भाऊ बहिणीचं नातं हे कुठल्या शब्दामध्ये गुंफता येत नाही. कदाचित शब्द सुद्धा अपुरे पडतात भाऊ बहिणीचं नातं सांगायला. आणि मग त्या भावाच्या मनावर काय यातना होत असतील, पण आपण त्या सगळ्या यातना भावाच्या पुसून टाकायच्या आहेत. तो भाऊ अश्विनीला आपल्या सगळ्यांच्यात पाहणार आहे. आणि अश्विनीची जी स्वप्न होती, भरारी होती, उंच उंच मोठं व्हायचं, करिअर करायचं, ती स्वप्न आपण पूर्ण करणार आहोत. तुम्ही सगळ्या मोठ्या होणार आहे ना, करिअर करणार आहे ना? कोण डॉक्टर होणार आहे, कोण इंजिनियर होणार आहे, कोण ऑफिसर होणार आहे, कोण कलेक्टर होणार आहे, कोण न्यायाधीश होणार आहे. आता बाल कल्याण समितीचे अध्यक्ष मॅडम इथं आहेत, बाल न्यायालयाच्या मी सदस्य जज मॅडम इथं आहे. अशा आम्ही पण आमची करिअर केली आहेत ना. तसं मग अश्विनीचं पण मोठं स्वप्न होतं. तिच्या दादासारखं तिला वकील तर व्हायचं होतंच, पण तिला न्यायाधीश पण व्हायचं होतं. तर तुमच्यातनं कोण तर अश्विनी तयार होईल अशी मी आशा व्यक्त करू का? करू ना. पण त्यासाठी काय करायला पाहिजे, तुम्हाला खूप कष्ट घ्यायला पाहिजे, खूप विचार करायला पाहिजे आणि खूप चांगल्या मनानं आयुष्य जगलं पाहिजे. कारण आयुष्य खूप सुंदर आहे, जगणं खूप सुंदर आहे, जीवन खूप सुंदर आहे. फक्त ते सुंदर नजरेनं पाहता आलं पाहिजे आणि सुंदर विचारानं जगता आलं पाहिजे. आणि मग सुंदर विचारानं जगायचं असेल तर काय करायला पाहिजे, आपल्यातला इगो सोडला पाहिजे. इगो म्हणजे काय सांगा बरं कुणी? मीपणा, अहंकार, हे सोडायला पाहिजे. मग तुम्हाला एक खूप छानशी गोष्ट सांगते, ऐका. एक कावळा होता, हा, आणि कावळ्यानं काय केलं, त्याला एक मांसाचा तुकडा सापडला आणि त्याच्या पंजात पकडून तो उंच भरारी घ्यायला लागला. इतका वरती वरती चालला की तो खुश झाला. एका शांत ठिकाणी जाऊन आपण तो मांसाचा तुकडा खाऊया असं त्याला वाटलं आणि खुश होता तो. आणि आणखी वरती चालला, पण त्याचं लक्ष गेलं की त्याच्या पाठीमागं एक पाच सहा गिधाडांचा कळप येत होता. गिधाड माहिती आहे ना तुम्हाला? तर गिधाडं त्याच्याकडे यायला लागली. ते बघून जरा कावळा घाबरला, आणखी उंच उडायला लागला. पाया पंजामध्ये त्याच्या त्या मांसाचा तुकडा आणि हा वरती उडायला लागला. पाठीमागं गिधाडं यायला लागले. त्याला खायचं होतं, एन्जॉय करायचं होतं, पण मनावर एवढं टेन्शन, दडपण की तो घामाघूम झाला. नंतर नंतर त्याला उडता येईना. का उडता येईना?
हातात हा मांसाचा तुकडा उडताच येईना. आणि मग त्याला तिथं गरुड दिसला. गरुड म्हणाला, अरे कावळ्या दादा, तू एवढा घाम्याघूम का चाललायस, एवढा का घाबरलायस आणि इतका उंच का उडतोयस? तर तो म्हणाला की माझ्या पाठीमागं तो गिधाडांचा कळप लागलाय, माझ्या जीवावरती हल्ला करणार आहे. तेव्हा गरुड म्हणाला, तुझ्यासाठी ते मागे लागलेले नाहीयेत आणि तुझ्यावर ते कुणीच हल्ला करणार नाहीयेत. ते मागे लागलेत की तुझ्या पंजामध्ये जो तू पकडलेला मांसाचा तुकडा आहे तो त्यांना पाहिजे, तो सोड तू, बघ तुझ्या पाठीमागं ते येणार नाहीये. कावळ्याला ते म्हणणं पटलं गरुडाचं. ठीक आहे म्हटलं आणि चटकन त्यांना तो मांसाचा तुकडा सोडून दिला. काय झालं, ती गिधाडं तशीच्या तशी त्या मांसाच्या तुकड्याकडे गेली. कावळा हस्य हुस्य करून एकदम रिलॅक्स झाला, टेन्शन फ्री झाला, आणखी वरती उडायला लागला, कारण त्याच्या पायातलं जे तो मांसाच्या तुकड्याचं ओझं होतं ते ओझंही गेलं आणि तो खूप खुश झाला. म्हणजेच काय, आपण पण जरा कावळ्यासारखे आहोत. आपल्या मनावर एक नेहमी एक असा तो त्या मांसासारखा तुकडा असतो. तो कसला तुकडा असतो? अहंकाराचा, इगोचा, मीपणाचा. प्रत्येकाला वाटतं मी मोठा, मी मोठी, मी शहाणा, मग मी प्रतिष्ठित, माझं मोठं घराणं, माझं कर्तृत्व मोठं, माझं कार्य मोठं आणि मी सुंदर, अशा सगळ्या भ्रामक कल्पनांचा इगो असतो. तर आज काय करायचं, अश्विनीच्या वाढदिवसानिमित्त तिला श्रद्धांजली म्हणून आपण सगळ्यांनी आपल्या मनातला या मांसाच्या तुकड्यासारखा असलेला इगो सोडून द्यायचा आणि कावळ्यानं कशी उंच भरारी घेतली ना, तशी आपण आपल्या कर्तृत्वाची, कार्यकर्तृत्वाची, करिअरची, ध्येयाची उंच भरारी घ्यायची. घेणार ना सगळ्यांनी? स्वप्न आहेत ना? वरती हात करा, कुणाला काय व्हायचंय? डॉक्टर कोण होणार आहे? वरती हात करा. बरं, वकील कोण व्हायचंय? साहित्यिका कोण व्हायचंय? तुम्हाला माहित आहे ना मी जात्यावरच्या ओव्या उखाणे पाहण्याची लेखिका आहे. माझं नाव माहिती आहे ना तुम्हाला? सांगितलं नाही तरी चालतंय ना? तरी मी सांगते, मी डॉक्टर जयश्री श्रेणिक पाटील, तुमची मैत्रीण, तुमची आई, तुमची ताई, सगळीच नाती आहेत ना. गेली पंचवीस वर्ष मी समोर राहते ना वेद डायग्नोस्टिक सेंटरमध्ये, आणि दर दोन तीन महिन्याला काहीतरी काहीतरी निमित्तानं तुमच्याशी मी बोलतच असते. मग मी लिखाण करते, ते वाचता ना तुम्ही, तर तुम्हाला लिखाण करायचं आहे ना? प्रत्येकीकडे काही ना काही परमेश्वरानं कला दिलेली असते. कुणाला गाता येतं छान, कुणाला लिहिता येतं छान, कुणाला छान रांगोळी काढता येते, कुणाला छान स्वयंपाक करता येतो, कुणाला छान भाषण करता येतं. माझ्यासारखं वक्ता व्हायचं ना कुणाला तरी? हां, मग ही सगळी स्वप्न आपल्याला पूर्ण करायची आहे. पण हे सगळं करताना मन मात्र आनंदी ठेवलं पाहिजे, उत्साही ठेवलं पाहिजे. आणि लक्षात घ्या, कुणी कसं वागायचं, काय करायचं हे ज्याच्या त्यानं ठरवायचं असतं. मोर तुई तुई नाचतो म्हणून खिन्न नाही व्हायचं, कोकिळ कुकू गातो म्हणून सुन्न नाही व्हायचं. आपलं आयुष्य आपणच घडवायचं असतं आणि आपल्याला काय करायचं हे आपणच ठरवायचं असतं. आपल्याला काय करायचं हे आपणच ठरवायचं असतं.
दिवा विझतो. दिवा कशानं विझतो? प्रत्येक वेळी वाऱ्यानं नाही विझत. मला हेच उत्तर अपेक्षित होतं ताई. वाऱ्यानं प्रत्येक वेळी विझत नाही, वाऱ्यानं कधीतरी विझतो, पण दिवा कधीतरी विझतो वाऱ्यानं, पण तो बऱ्याच वेळा विझतो, त्याच्यात तेल नसतं म्हणून. तशाच पद्धतीनं तुमच्या मनामध्ये तुमची स्वप्नच नसतील तर तुम्ही घडणार नाही ना. त्यामुळं तुमच्या स्वप्नांची भरारी उंच असू दे. खूप वाचन करा. तुमच्याकडं किती पैसा आहे, तुम्ही कुठल्या बंगल्यात राहताय, कसल्या गाडीतून फिरताय ह्याला महत्व नाही. तुम्ही शब्दानं किती श्रीमंत आहे त्याला महत्व आहे. आणि शब्दांची श्रीमंती पाहिजे असेल तर काय करायला पाहिजे? वाचन करायला पाहिजे, लिखाण करायला पाहिजे, श्रोता व्हायला पाहिजे, मोठी मोठी स्वप्न पाहायला पाहिजेत आणि नेहमी हसत राहायला पाहिजे. हसा बघू तुम्ही, टेन्शन अजिबात नका घेऊ. हसा बघू, बघू हसा मोठ्याने, हसा, खरंच हसा. हसले ते बघा, लक्षात घ्या, आपल्या मेंदूला म्हणजे आपल्या ब्रेनला माहिती नसतं तुम्ही हसताय हे खरं हसताय का खोटं हसता, पण ब्रेनला आपल्या एवढंच माहित असतं की तुम्ही हसता. म्हणजेच काय, our brain doesn't know whether your smile is fake smile or real smile. आणि मग हसल्यामुळे काय होतं, आपला मूड एलिव्हेट होतो. त्यामुळे नेहमी हसत राहायचं, नेहमी आनंदात राहायचं, भूतकाळामध्ये जायचं नाही, भविष्याचा वेध घ्यायचा नाही, पण वर्तमान मात्र हातातनं सोडायचं नाही. वर्तमान म्हणजे कुठला टेन्स सांगा? प्रेझेंट टेन्स, पास्ट नाही, प्रेझेंट टेन्स. मग प्रेझेंट तुम्हाला मिळालं की आनंद होतो की नाही? मग प्रेझेंट कशाला कसं वाटतं तुम्हाला प्रेझेंट घेतलं की छान वाटतं ना? मग तसाच हा प्रेझेंटवर आपण म्हणजे वर्तमान काळावर प्रेझेंट करायचा. आयुष्यामध्ये घडायच्या त्या घटना घडत राहतात, कारणीभूत कुणी ना कुणी होतं, पण त्यासाठी मनानं विचलित व्हायचं नाही. दगडासारखं न्यूट्रल राहावा. कसा दगड कसा असतो? संततधार पावसाची पडली तरी तो अभेद असतो, आणि पाऊस जरी आषाढातला असला, श्रावणातला असला तरी सुद्धा तो अभेद असतो. फुटतो का कधी? नाही ना. मग तसं दगडासारखं निश्चल व्हा. खूप खूप यशानं हुरळून जायचं नाही, आणि कुणी रागवलं, शिव्या शाप दिले तरी मरगळूनही जायचं नाही. नेहमी आनंदानं राहायचं. आणि प्रत्येकाकडे काही ना काही कला आहे, ती कला काय आहे शोधून काढा. प्रत्येक वेळी मी तुम्हाला सांगते की तुमच्यात काय कला आहे शोधा. तुम्ही शोधलंय का तुमच्याकडे काय आहे ते? शोधलंय ना? मला इथे उत्स्फूर्तपणे सांगा कोण लेखिका होणार आहे बरं, वक्ता कोण होणार आहे सांगा. मला एक कला माहित आहे, तुम्ही सगळ्या खूप छान रांगोळ्या काढता, मी बघते सणाच्या वेळी तुम्ही माझ्याकडे पण बाहेर काढता, पण त्याच्या व्यतिरिक्त लिखाणाचं वाचनाचं मला कोणीच सांगत नाही. असू दे, टेन्शन असेल तर राहू दे, पण आज आपण अश्विनीची स्वप्न पूर्ण करायची आहे. आपल्या रूपामध्ये आज तुषार दादाला एक बहिणी मिळालेल्या आहे. आणि मी शेवटी तुम्हाला इतकंच म्हणेन की हसत राहा तुम्ही, फुलत राहा, हसत राहा तुम्ही, फुलत राहा, जीवनाच्या नंदनवनात सदैव तुम्ही बहरत राहा. असतील माझ्या शुभेच्छा तुम्हा, द्याल कधीतरी ओळख मला, पण माणुसकीला तुम्ही जागत राहा, हसत राहा तुम्ही, फुलत राहा, जीवनाच्या नंदादीपात सदैव तुम्ही तेवत राहा, जीवनाच्या नंदादीपात सदैव तुम्ही तेवत राहा.
अश्विनीच्या मम्मी इथं आहेत. आई, मी तुमच्या भावना समजू शकते, दादाच्या पण भावना मी समजू शकते, पण तुम्हाला मी इतकंच म्हणेन की जरी अश्विनी गेली तरी आमच्या रूपानं आज तुमची अश्विनी जिवंत आहे. आणि इथून पुढे तुम्ही अश्विनी नाही असं म्हणूच नका, मीही तुमची बहीणच आहे आणि एक मोठी बहीण अधिकारवाणीने तुम्हाला मी आज तुमच्यासाठी मी इतकंच म्हणेन माझ्या ओवीतून, स्वरगीच्या देवा मला तुझं नको काय, स्वरगीच्या देवा मला तुझं नको काय, तुषार माझ्या भावाला आवक घाललय, तुषार माझ्या भावाला आवक घाललय. धन्यवाद.
मी दोन मिनिटं बोलतो.
हा बोला.
आजच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे लाभलेले असे मोठे व्यक्तिमत्व असे आदरणीय डॉक्टर जयश्री श्रेणिक पाटील, बाल न्यास मंडळाचे माननीय सदस्य, अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदच्या माननीय पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा आणि आपल्या महाराष्ट्राच्या कवयित्री प्रसिद्ध अशा की ज्यांच्या ओव्या वगैरे ज्या सर्व परिचित आपल्या महाराष्ट्राला आहेत, असे असं व्यक्तिमत्व की ज्यांना मध्येच आहेत ना आणि मराठी साहित्य परिषदमध्ये यांनी पुरस्कार देऊन गौरवलं असे मानाचे आणि राज्यपाल नियुक्त आपले विनर म्हणून ज्यांना आपण गौरवलेलं आहे असे व्यक्तिमत्व आज आपल्याला लाभलेलं आहे. आणि आज माझे लहान बहीण अश्विनी शिवशरण यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या तो आज वाढदिवस सेलिब्रेशन करण्यासाठी आहेत ना आपण प्रमुख पाहुणे म्हणून आज ताईंना आपण बोलवलं आणि ताईंनी पण खूप छान मार्गदर्शन केलं, तुम्हाला एक चांगली वरची फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेण्यासाठी तुम्हाला सुचवलं आणि खरोखरच तुम्ही सुद्धा आहेत ना प्रत्येक क्षेत्रामध्ये पारंगत होऊन आहेत ना तो अटकेपार झेंडा आपल्याला सगळीकडे रोवायचा आहे. आणि अशा तऱ्हेने आपल्याला देखील आहेत ना आपली जी आपली स्वप्न आहेत ती मोठ्या.